जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार श्रोत्यांनो, आज आपण सार श्रीमद दासबोध या अंतर्गत दशक 19वा समास पहिला लेखनक्रिया निरूपण या विषयाचे विवेचन करणार आहोत. मानवी जीवनात ज्ञान प्रसार होण्यास आणि ज्ञान कायम टिकवण्यास लेखनक्रियेचा सर्वापेक्षा जास्त उपयोग होत आहे. जोपर्यंत छापण्याची कला अवगत नव्हती तोपर्यंत सर्व ग्रंथ हे हाताने लिहून काढत होते. त्यामुळे ग्रंथलेखकाला ताडपत्राला, कागदाला, शाईला आणि लेखणीला फार महत्त्व होते. त्याचबरोबर उत्तम कागद, उत्तम शाई, उत्तम अक्षर यांना समाजात विशेष मान्यता पूर्वीही होती आणि आत्तासुद्धाही आहे. श्री समर्थांना ग्रंथलेखनाची व ग्रंथसंग्रह करण्याची खूपच आवड होती. त्यामुळे अक्षर कसे असावे, ग्रंथ कसा लिहावा, कागद कसा तयार करावा, ओळी कशा असाव्यात, शाई कोणती व कशी वापरावी, ग्रंथामध्ये चित्रे कशी असावीत, बोरू कसे तयार करावेत इत्यादी सर्व गोष्टी थोडक्यात पण स्पष्टपणे वर्णन केलेले आहेत. लिहिताना अक्षर हे सरळ, मोकळे, सुटसुटीत व काळ्या शाईने लिहिलेले असावे. प्रत्येक अक्षर हे नीट लिहिलेले असावे. शब्दातील अंतर हे सारखे असावे. काने, मात्रे व उकार हे व्यवस्थित असावेत. लिहिताना जे सुरुवातीच्या अक्षराचे वळण आहे तेच शेवटपर्यंत असावे. ओळी अशा दिसाव्यात की जणू काय त्या मोत्यांच्या माळाच आहेत. लिखाण हे असे असावे की इतरांना त्याचा हेवा वाटावा व इतके सुंदर लिहिणारा कोण आहे, त्याला आपण एकदा तरी पाहावे असे लोकांना वाटायला हवे. लिहिण्यासाठी चांगला कागद, पेन, पेन्सिल, खोडरबर, शाई, ब्रश इत्यादी आवश्यक असणारे सर्व साहित्य जवळ असावे. लिखाण सुंदर दिसण्यासाठी समास आखावेत, तसेच अनेक प्रकारची चित्रे काढून कलाकुसर करावी. लिहून झाल्यावर लिहिलेले ग्रंथ हे व्यवस्थित बांधून व जपून ठेवावेत. सध्याच्या काळात छापण्याच्या कलेमध्ये विलक्षण प्रगती झाल्यामुळे या सर्व गोष्टीचे महत्त्व तितकेसे उरलेले नाही. तरीसुद्धा सुशिक्षित माणसाचे अक्षर हे सुंदर, स्पष्ट व वळणदार असावे या गोष्टीला आज देखील किंमत आहे. तसेच माणसाच्या अक्षरावरून सुद्धा माणसाचे व्यक्तिमत्व आपणास कळू शकते. अशा प्रकारे गुरुशिष्य संवादरूपी लेखन क्रिया निरूपण या समासाचे विवेचन इथे संपन्न होत आहे. आपण सर्वांनी पुढील विवेचनापर्यंत हे विवेचन ऐकत राहा, इतरांना पोचवा. सबस्क्राईब करून तुम्हाला आवडल्यास कमेंटमध्ये जाऊन जय श्रीराम जरूर लिहा व सदैव सुखी, समाधानी, समृद्ध आणि आनंदित राहा. जय श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.